आपल्या डोक्यावरून उडणारी विमानं ती किती सुरक्षित आहेत असा विचार कधी केलाय? आज आपण एका अशाच अदृश्य धोक्याबद्दल बोलणार आहोत जो आपल्या आकाशात फिरतोय आणि तो धोका आहे जीपीएस स्पूफिंगचा.
चला, एक क्षण कल्पना करूया. वेळ आहे रात्रीची, ठिकाण दिल्लीचं आकाश, जे विमानांनी अक्षरशः गजबजलेलं आहे. सगळी विमानं इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरण्याच्या तयारीत आहेत आणि सगळं काही अगदी नेहमीप्रमाणे शांततेत सुरू आहे.
पण तेवढ्यातच एअर ट्रॅफिक कंट्रोल रूममधले अलार्म एकदम जोरजोरात वाजू लागतायत. काहीतरी काहीतरी मोठं चुकलंय. क्षणात तिथली शांतता भंग पावते आणि एकच चिंतेचं वातावरण पसरतं.
तेवढ्यात रेडिओवर एका पायलटचा घाबरलेला आवाज येतो. तो म्हणतो, आमचं जीपीएस एक विचित्र लोकेशन दाखवतंय. असं दिसतंय की आम्ही दिल्लीकडे नाही तर हरियाणाच्या दिशेने चाललोय. आणि खरी धक्कादायक गोष्ट काय होती माहितीये? ही समस्या फक्त एका विमानाची नव्हती, तर एकाच वेळी अनेक विमानांचा डेटा चुकीचा दिसत होता.
ही काही साधीसुधी तांत्रिक अडचण नव्हती. नाही, हा होता एक अत्यंत सुनियोजित सायबर हल्ला. त्याचं नाव जीपीएस स्पूफिंग. चला तर मग दिल्लीत घडलेल्या या थरारक प्रसंगातून या सायबर हल्ल्याला जरा जवळून समजून घेऊया.
तर मग हे जीपीएस स्पूफिंग म्हणजे नेमकं आहे तरी काय? बघा, स्पूफिंग या शब्दाचा सरळ सोपा अर्थ आहे फसवणूक. हा एक असा सायबर हल्ला आहे जिथे हल्लेखोर काय करतात, तर ते बनावट सॅटेलाइट सिग्नल पाठवतात आणि थेट विमानाच्या किंवा जहाजाच्या जीपीएस रिसिव्हरलाच फसवतात. आणि मग काय होतं, त्या सिस्टीमला वाटायला लागतं की ती पूर्णपणे वेगळ्याच ठिकाणी आणि वेगळ्या वेळेत आहे.
आता एक गोष्ट लक्षात घ्या, हे म्हणजे सिग्नल जॅमिंग नाही. नाही, जॅमिंगमध्ये काय होतं की सिग्नल पूर्णपणे ब्लॉक केला जातो, बंद पाडला जातो. पण स्पूफिंग त्याहूनही जास्त धोकादायक आहे. इथे खऱ्या सिग्नलपेक्षाही जास्त पॉवरफुल असा खोटा सिग्नल पाठवला जातो आणि मग बिचारी सिस्टम पूर्णपणे गोंधळून जाते. म्हणूनच याला म्हणतात इलेक्ट्रॉनिक डिसेप्शन, म्हणजे इलेक्ट्रॉनिक फसवणूक.
बरं, मग हे नक्की घडतं कसं? एकदम सोप्या तीन स्टेप्समध्ये समजूया. स्टेप 1, हल्लेखोर बनावट जीपीएस सिग्नल हवेत सोडतो. स्टेप 2, हे बनावट सिग्नल इतके पॉवरफुल असतात की ते खऱ्या सॅटेलाइट सिग्नलवर मात करतात. आणि मग येते स्टेप 3, विमानाची नॅव्हिगेशन सिस्टम त्या खोट्या सिग्नललाच खरं मानते आणि विमान पूर्णपणे चुकीच्या दिशेने भरकटतं. दिल्लीत जे घडलं ती तर फक्त एक झलक होती. हे संकट आता एका जागतिक समस्येचे रूप घेत आहे आणि याचा फैलाव विशेषतः अशा भागांमध्ये होतोय जिथे आधीच तणावपूर्ण परिस्थिती किंवा संघर्ष सुरू आहे.
आकडे ऐकले तर धक्काच बसेल. इंटरनॅशनल एअर ट्रान्सपोर्ट असोसिएशन म्हणजे IATA यांच्या रिपोर्टनुसार गेल्या फक्त एका वर्षात जीपीएस स्पूफिंगच्या तब्बल 4,30,000 घटनांची नोंद झाली आहे. हो, 4,30,000. हा आकडा खरंच खूप मोठा आणि प्रचंड चिंताजनक आहे.
आणि हे संकट कमी होण्याऐवजी वाढतंय. 2023च्या तुलनेत या घटनांमध्ये तब्बल 62 टक्क्यांची वाढ झालीय. म्हणजे विचार करा, हा धोका किती किती झपाट्याने पसरतोय.
आणि अर्थातच भारतही या धोक्यापासून वाचलेला नाहीये. भारत पाकिस्तान सीमेजवळच अशा 465 हल्ल्यांची नोंद झाली आहे. धक्कादायक म्हणजे भारतीय हवाई दलाचं जे विमान मदतकार्य करत होतं, त्यालाही लक्ष्य करण्यात आलं होतं. आणि थांबा, हे संकट फक्त आकाशापुरतं मर्यादित नाहीये. नाही, समुद्रात सुद्धा जहाजांच्या नेव्हिगेशन सिस्टममध्ये अशीच धोकादायक छेडछाड केली जात आहे.
हे जीपीएस स्पूफिंग म्हणजे एका मोठ्या कोड्यातला फक्त एक छोटा तुकडा आहे असं समजा, कारण सायबर हल्ल्यांचे असे अनेक प्रकार आहेत. हे हल्लेखोर फक्त आकाशातच नाही, तर आपल्या डिजिटल जगाच्या प्रत्येक कोपऱ्यात हल्ले करण्यासाठी टपलेले आहेत.
आपण फिशिंग हल्ल्यांबद्दल ऐकलं असेल, जिथे बनावट ईमेल किंवा वेबसाईट्स वापरून आपले पासवर्ड्स आणि बँक डिटेल्स चोरले जातात, किंवा रॅन्समवेअर, जे आपलाच कम्प्युटर लॉक करून आपल्याकडूनच पैसे उकळतं. याशिवाय man in the middle, malware, zero day exploits, ही यादी खूप मोठी आहे आणि हे सगळे हल्ले मिळून आपलं डिजिटल जग खूप असुरक्षित बनवत आहेत.
मग प्रश्न हा आहे की या सगळ्यावर उपाय तरी काय? या सायबर युगाच्या धोक्यांपासून स्वतःला वाचवायचं कसं? याचं उत्तर खरं तर एकाच शब्दात आहे आणि तो शब्द आहे जागरूकता.
आज आपण अशा काळात जगतोय जिथे एक चुकीचा सिग्नल, फक्त एक चुकीचा सिग्नल अख्खं विमान त्याच्या मार्गावरून भरकटवू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपण स्वतःला खरंच सुरक्षित समजू शकतो का? हा प्रश्न आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.
लक्षात ठेवा, एक चुकीचा सिग्नल, एक चुकीचा क्लिक आणि आपली संपूर्ण प्रणाली अंधारात जाऊ शकते. म्हणूनच या डिजिटल युगात जागरूक राहणं, सुरक्षित तंत्रज्ञान वापरणं आणि सायबर सुरक्षेबद्दल नेहमी सजग असणं हाच आपला खरा सेल्फ डिफेन्स आहे. ह्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग नाही.